Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते गोरखअण्णा खंडागळे. मागासवर्गीय महिलेला दिला जातोय जाणून बुजून त्रास. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. प्रस्थापितांची मर्जी राखण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनने घेतले ताब्यात. घनश्याम निंबाळकर. देशात लोकशाही आहे का हुकुमशाही? गोरखअण्णा खंडागळे यांचा प्रश्न. स्मिता सावंत या महिलेवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याकरिता 2014 पासून स्मिता सावंत या महिलेस संस्थाचालकाकडून होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवत असताना अनेक वेळा आंदोलन केली, परंतु स्मिता सावंत यांना न्याय मिळालाच नाही. या अगोदरही स्मिता सावंत व सामाजिक कार्यकर्ते शांतिसूर्य सामाजिक संघटनेचे घनश्याम निंबाळकर व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते गोरखअण्णा खंडागळे यांनी आमरण उपोषण व आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर आज 21/9/2022 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास आम्ही सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते व स्मिता सावंत व त्यांचा परिवार भवानीनगर कारखाना येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर ज्वालाग्रही अंगावर ओतून आत्मदहन करणार होते. तत्पूर्वी भवानीनगर पोलिसांनी सर्वांना ताब्यात घेतले. अशा प्रकारे ताब्यात घेणे हे पोलिसांची हुकुमशाही पद्धत असल्यासारखे वागणे योग्य नाही, असेही महिला वर्गातून बोलले जात होते. घनश्याम निंबाळकर, गोरखअण्णा खंडागळे व स्मिता सावंत व त्यांचे पती या सर्वांनाच ताब्यात घेऊन आंदोलन चिरडण्याचा एक प्रयत्न पोलिसांनी केला. एक स्मिता सावंत आतमध्ये बंदिस्त करत असाल तर बाहेर असणाऱ्या महिला आम्ही स्मिता सावंतला न्याय मिळवून देण्यासाठी ठरल्या वेळेत म्हणजेच आज दिनांक 21/9/2022 रोजी 5 वाजेच्या दरम्यान आम्ही आत्मदहन करू, असेही महिलांनी बोलून दाखवले. गोरखअण्णा खंडागळे व घनश्याम निंबाळकर, स्मिता सावंत व त्यांचा परिवार यांनी असे जाहीर केले की आम्ही निवेदनात नमूद केल्याप्रमाणे आत्मदहन करत असताना पोलिसांनी जर अटक केली तर जेलमध्येही आमरण उपोषण केले जाईल आणि ते आम्ही पोलीस स्टेशनच्या लॉकअपमध्ये आजपासून आत्तापासून सुरू करत आहोत, असे बोलताना म्हणाले. आत्मदहन करत असताना पोलिसांनी आम्हाला ताब्यात जरी घेतले असले तरी लॉकअपमध्ये आमचे आमरण उपोषण चालू झालेले आहे. आम्ही माघार घेणार नाही, आम्हाला योग्य तो न्याय हवा आहे, असेही आंदोलनकर्त्यांनी बोलताना सांगितले.
अखेर संध्याकाळी उशिरा का होईना पण प्रशासनाने नमती भूमिका घेऊन आंदोलनकर्त्याची सुटका केली. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अतुल सोनकांबळे. आज आपण पाहतात या ठिकाणी भवानीनगर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या समोर काही सामाजिक कार्यकर्ते यांचं जाहीर आत्मदहन आहे आणि त्या आत्मदहनाच्या अनुषंगाने आपण त्यांची प्रतिक्रिया त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नेमकं कशा संदर्भात हे आंदोलन आहे, कशा संदर्भात हे आत्मदहन आहे, तर नेमकं त्यांची प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्ते.
आज जे आपण या ठिकाणी जाहीर आत्मदहनासाठी बसलेला आहात, त्या नेमक्या तुमच्या कशा संदर्भात मागण्या आहेत आणि काय आपला उद्देश काय नेमका आंदोलनाच्या पाठीमागचा?
नमस्ते, मी सामाजिक कार्यकर्ता घनश्याम निंबाळकर व आमचे गुरु गोरखांना खंडागळे. पीडित महिला स्मिता सावंत ही महिला 2014 साली संस्थेनं कारखान्याच्या संस्थेने एक लेटर दिलं होतं की बाबा एसीची जागा खाली आहे, त्या लेटरच्या माध्यमातून तुमची जात पडताळणी करून तुमची तिथे नियुक्ती केली जाईल. आणि काही काळानंतर 1.5-2 वर्षानंतर तिथं ओपनची जागा भरली. ते कशी ओपनची भरली तेही सांगितलं जाणार नाही. ह्या सर्व प्रक्रियेचा पाठपुरावा करत असताना गेले 8 महिने झालं त्या महिलेची फरकट होत आहे आणि प्रमाणापेक्षा आज ती महिला ह्या आंदोलन आजचं पहिलं नाही आहे. या संदर्भात शिक्षण संचालक असेल, इतर गोष्टी असेल, बऱ्याच ठिकाणी पोलीस स्टेशनला 4-5 वेळा बसण्यात आलं. खऱ्या अर्थानं शिक्षण संस्थेचे जे चेअरमन आहेत प्रशांत काटे, आज ते गायब आहेत, बऱ्याच वेळा गायब आहेत. त्यांच्या संपर्क साधला असतात काही वेळेस ते आलेले नाहीत. ज्या टायमिंगला आजचं आंदोलनाचं आत्मदहनाचं लेटर दिलं, आत्मदहनाचं लेटर दिलं असताना आज सकाळी ज्या संस्थेचे सचिव श्रीमंत मोरे हे रिटायर झालेले 2 वर्षापूर्वी. साधा प्रश्न पडतो सामान्य माणसारख्या माणसाला, कार्यकर्त्याला, की सरकार रिटायर माणसाला का करतं की त्याचं वय वर्ष 60 झालेलं असतं, म्हणजे त्याचं शरीर कामाच्या योग्य राहिलेलं नसतं, मानसिक तणाव झालेला असतं, तरीसुद्धा कारखान्यानं त्याला 2 वर्षे डिस्ट्रक्शन दिलं. ह्याचा अर्थ कारखान्याचा भ्रष्टाचार झाकण्यासाठी दिलं असा हा माझा आरोप नाही, माझं ठाम मत आहे. आता पोलीस स्टेशनमध्ये दबावतंत्राचा वापर करण्यात आला. सदरची पीडित महिला स्मिता सावंत, तिचे मिस्टर अतुल ठोकळे ठोंबरे, मी असेल घनश्याम निंबाळकर, आम्हाला दबाव तंत्राचा वापर करून पोलीस चौकीत बसवण्याचा प्रयत्न केला. काही वेळाने पुन्हा त्यांनी सोडून दिलं. चर्चेचं गुऱ्हाळ केलं जातं, ज्याच्या हातात अधिकार आहेत तो मात्र चर्चेला समोर येत नाही. आता राहिला विषय कारखान्याचा. आज अशी वाट आहे, हे सर्व परिस्थिती बघून अशी वंगळवणी परिस्थिती जाणवते की कारखाने, शिक्षण संस्था ह्या मोठ्या राजकारण्यांचे अड्डे झालेत. ह्या अड्ड्याच्या माध्यमातून बहुजन समाजाचे फरफट राजकारणाचा वापर करणे. आज हे कारखाना भवानीनगर कारखान्याच्या माध्यमातून जर बोलायचं झालं, इथं जे सिक्युरिटी आहे, सिक्युरिटीचा डगले त्यांना कारखान्याचे दिलेत, पण ते सिव्हिलमध्ये आहेत आणि बाहेरचे हजार लोक आणून भरलेत. एवढा मोठा भ्रष्टाचार आहे. आणि असे भ्रष्टाचार करणाऱ्या संस्था चालकाचा मी जाहीर निषेध करतो. यापुढचे मनोगत आमचे गुरु गोरखांना खंडागळे व्यक्त करतील.
मला एक साधारण एक प्रश्न आहे माझा. तुमचं जे आज जाहीर आत्मदहन होतं ते साधारण 5 वाजता ठरलेलं होतं आणि 5च्या अगोदरच तुम्हाला पोलीस प्रशासनानं ताब्यात घेतलेलं आहे. पोलीस प्रशासनाचीही तुम्हाला दादागिरी आहे, गुंडगिरी आहे असं वाटतंय का?
पोलीस प्रशासनाची दादागिरी म्हणण्याच्या ऐवजी इथले जे प्रस्थापित आहेत, प्रस्थापित म्हणजे थोडक्यात त्या संस्थेचे अध्यक्ष जे प्रशांत काटे यांनी प्रशासनाला दबाव टाकून ह्यांना काही करून अटक करा, जेलमध्ये टाका, काही करा, पण आंदोलन उठवा. पण खऱ्या अर्थानं आज ह्या प्रस्थापितांची सत्ता उलटवण्याची वेळ आलेली आहे, ह्यांची पायली भरलेली आहे. आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून मी 100% नमूद करेल की समाज जागा झालेला आहे, लोक जागी झालेले आहेत. आता ह्यांच्या खोट्या धमकीला, पोकळ आश्वासनाला आम्ही बळी पडणार नाही. जोपर्यंत ठाम निर्णय मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.
आपण नेहमीच आत्मदहन करण्यासाठी कुठल्याही आंदोलनामध्ये सक्रिय तुमचा सहभाग असतो अण्णा. मी वेळोवेळी तुमची आंदोलनं पाहिलेली आहेत आणि तुमच्या या आंदोलनाला 100% नक्कीच यश मिळतं हे मलाही खात्री आहे. आणि यापूर्वी आपण पाहिलेलं आहे बऱ्याच आंदोलनामध्ये आपल्यासाठी जे काही आंदोलन होतील त्या आंदोलनामध्ये 99% न्याय मिळण्याची शासनाची देखील भूमिका असते. तर आजचं जे आंदोलन आहे या आंदोलनामध्ये तुम्हाला 5 वाजता तुम्ही आत्मदहन करणार होतात आणि तत्पूर्वीच तुमच्या कार्यकर्त्यांना पोलीस प्रशासनानं आतमध्ये टाकलेलं होतं किंवा अटक केली होती आणि काही कालावधी तुम्ही आतमध्ये बसून परत सोडलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
बंधूंनो आणि भगिनींनो, 15 ऑगस्ट 1947 साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि त्याचा रौप्य महोत्सव अमृत रौप्य महोत्सवमध्ये करण्यात आला. मग खरं स्वातंत्र्य मिळालं आहे का? शंका वाटते, स्वातंत्र्यच मिळालं नाही असं वाटतं.
पारतंत्र्य बरं होतं असंच वाटायला लागलं आहे आता, कारण स्वातंत्र्यामध्ये जर स्वातंत्र्याचा उपभोग घेता येत नसेल आणि गुलामापेक्षा वाईट वागणूक या देशामध्ये दिली जात असेल प्रस्थापितांच्याकडनं, तरी दुर्दैवाची बाब आहे. आता मला बोलले जाते प्रत्येक वेळी, तुम्ही दुसरं कुठलं काय करत नाही, नेहमी आत्मदहनच का करता? मला सांगावंसं वाटतं की उपोषण, धरणे आंदोलन ही हातेरं बोतड झालेली आहेत. निरडावलेल्या सरकारला
पिसाळलेल्या सत्तेला प्रशासनाला.
त्या हत्यारांचं आता काय वाटत नाही असं झालं आहे. कारण कुठलं उपोषण कसं चिरडायचं ह्याचं चांगलं गणित त्यांना माहीत आहे. आम्ही बघतोय बऱ्याच वेळा आम्ही आत्मदहन केलेलं आहे. काल तहसील कार्यालय समोरसुद्धा आमचं आत्मदहन होतं. निरडावलेलं सरकार, त्याच्या असणारे गुलाम शासकीय अधिकारी ह्यांच्याकडनं न्याय मिळत नाही ही जाणीव आम्हाला सातत्यानं होत आहे. माझं वय 71 झालेलं आहे, तरीसुद्धा या महिलांच्यासाठी, त्यांना न्याय मिळण्यासाठी आत्मदहनासारख्या प्राणावर बेतणाऱ्या संघर्षाशी आम्हाला लढावं लागतंय, ही दुर्दैवाची बाब आहे. आणि आपण केवळ बागेची भूमिका घेतोय. रस्त्यावर थांबायचं, मस्तपैकी ऐकायचं आणि चालू पडायचं. वा रे न्याय, कसली न्यायव्यवस्था आहे? कुणाला न्याय मिळाला ह्या देशामध्ये आत्तापर्यंत? आम्ही अनेक मार्गाने गेलोय, म्हणले न्यायप्रविष्ट बाब आहे, का जात नाही न्यायालयात? अरे कधी न्याय मिळतो, कधी न्याय मिळणार आम्हाला? आणि कुणाला न्याय मिळाला ह्या देशामध्ये आत्तापर्यंत? त्यांनी हात वर करून सांगावं आम्हाला न्याय मिळाला. अरे तारीख पे तारीख, खालनं वर जायची प्रोसेस आहे आपल्याकडं. खालच्या कोर्टामध्ये निर्णय झाला की लगेच हायकोर्टमध्ये गेलं जातं आहे, हायकोर्टमध्ये निर्णय झाला की सुप्रीम कोर्टमध्ये गेलं जातं आहे, सुप्रीम कोर्टातनं दयेचा अर्ज राज्यपालाकडे दिला जातो आहे. हा काय प्रकार आहे? मग घटनेचा अवमान नाही का हा? कधी न्याय मिळणार आम्हाला? कुणाला न्याय मिळालेला आहे स्वतंत्र देशामध्ये? त्यांनी पुढे येऊन सांगावं. मी चॅलेंज करतो की मला न्याय मिळाला आहे देशामध्ये. अरे मी तर म्हणतो इंग्रजांचा काळ बरा होता. मी कलेक्टरला बोललेलो आहे, सौरभ रावला. ते म्हणले तुम्ही न्यायप्रविष्ट आहे बाप तुमची, तुम्ही आत्मदहन का करताय? अहो म्हणलं साहेब न्याय कधी मिळणार? हां, कधी न्याय मिळणार आम्हाला? तोपर्यंत कार्यकाल निघून जाणार आणि परत न्याय मिळून काय उपयोग आहे? त्या न्यायाचा उपयोगच नाही आम्हाला.
आणि मग जर उशिरा न्याय मिळत असेल, 50-50 वर्ष जर लोकांना न्याय मिळत नसेल तर काय ह्या स्वातंत्र्याला जाळायचं आहे का? कशाला पारतंत्र्यच बरं आहे, मला इंग्रजांचा काळ येऊ द्या परत. इंग्रज बरे होते असं आम्ही म्हणतो, ह्या प्रस्थापितांच्यापेक्षा खरंच इंग्रज बरे होते. कोणाकडे आहे सत्ता? कोण सत्ता उपभोगतोय? काय आम्हाला न्याय मिळतोय सामान्य जनतेला? नाही, आम्ही फक्त सहन करायची सवय लागली. आपण गांडू आहे ना, जनता गांडू आहे, मी सुद्धा गांडू आहे. आपल्याला लढून स्वातंत्र्य मिळालेलं नाही बंधूंनो, रडून मिळाले, रडून. त्याच्यामुळे आपल्याला क्रांतीची भाषा समजत नाही. मग क्रांती करायची आमच्यासारख्यानी आणि तुम्ही गंमत बघायची लांबून. वा, अरे बघताय काय, सामील व्हा ना. काय चाललंय कारखान्यावर, काय चाललंय शाळेत? छत्रपतींचं नाव बदनाम केलं जातंय त्या संस्थेमध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदनाम केलं जातंय. तिथं अनागोंदी कारभार चाललाय. बघा काय तिथं न्याय मिळतो लोकांना, शिक्षकांना काय न्याय मिळतोय? कुणाला न्याय मिळत नाही. आमची स्मिता सावंत, अरे 2014मध्ये कामावर घेतले, विना अनुदानित तत्वावर आत्तापर्यंत काम करते बिचारी. 10-12 हजार रुपये पगार दिला जातो आणि तिची नियुक्ती करत असताना ते गुळी मागून लागलेला कर्मचारी त्याला लगेच पैसे घेऊन हा प्रशांत काटे हा त्याला लगेच त्याला 20% अनुदानावर त्याची नियुक्ती करतो. काय प्रकार आहे हा? कसा घेतला त्याला कामावर तुम्ही? त्या स्मिता सावंतची प्रॉव्हर्सी असताना त्याला कसं कामावर घेतलं तुम्ही? ते करा, येत नाही इथं पोलीस स्टेशनला, आम्हाला अटक करते, त्याला करा ना अटक, त्याला बोलवा त्या प्रशांत काटेला इथं. काय येत नाही तो इथं? घाबरतो का तो? अरे तो चुकीचं वागलाय, त्यानं पैसे खाल्लेत आणि थोडे नाही पैसे खाल्ले, लाखो रुपये खाल्लेत त्यांनी, असं आम्ही जाहीर करतो इथं. अटक करा मला. मी त्यांना सांगितलं आता करायचं आहे जेलमध्ये पाठवा, नाहीतर आम्ही इथं पेटवून घेणार आहे, नाहीतर आम्हाला न्याय द्या, न्याय द्या आम्हाला. आमच्याच लोकांनी आंदोलनाचं हत्यार बोथट केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला आत्मदहन करावं लागतं. नाही तर इथं आम्ही मंडप बिंडप टाकून उपोषण केलं असतं, पण आमचीच लोकांनी इथं उपोषणाचं आपलं काय बाजार करायचा, तडजोड करायची, पैसे घ्यायचे आणि उपोषण संपवायचं. आम्ही अनुभवलं ते. नाही आता, आता नाही, आता सुट्टी नाही. आता तुम्हाला बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल ह्या तत्वाचा अंमल करावा लागेल, तर आम्ही उठू इथनं, नाहीतर नाही. बस एवढंच आजच्या पुरतं.
Vishwa 24 न्यूज करिता अतुल सोनकांबळे, इंदापूर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.